रत्नागिरीहून आला.
हो,
बरं, काय विशेष?
काय विशेष नाही. जे विषय होतं त्यांना सांगितलं सगळ्यांना, ज्यांना कोणाला सांगायचं होतं त्यांना सगळ्यांना सांगितलं. हे त्यांचे कुठे रिकामे झालेले होते ते त्यांना सांगितलं.
हं. तुम्हाला ही घटना कधी माहीत पडली?
बाकी काय आम्हाला तेव्हाच माहीत पडली.
तुमचं नाव काय पूर्ण?
आम्ही सुलोचना शुंडवे तिकडचे, स्वामिनी श्रीप्रकाश बिरजे, दोनशे दोन आनंद रेसिडेन्सी, खिडशी, रत्नागिरी.
हं.
पूर्ण पत्ता.
हं. तुम्ही इकडं कशासाठी नेमकं चक्कर तुमचं आलात कसं?
त्यांच्या कानावर काही गोष्टी मला घालायच्या होत्या ह्यांच्या ह्यांचे जे आहेत म्हणून.
हं. तुम्ही आलात कसं नेमकं?
आम्ही बघा, हा तुम्हाला प्रामाणिकपणे सांगते, काल मी पहाट संध्याकाळी चार वाजता गाडी पकडली कोल्हापूर, रत्नागिरीतून कोल्हापूरला आले, साडेतीन चार तास लागले.
हं. हं. हं.
कोल्हापुरातून रेल्वे पकडली, पुण्याला आलो, पुण्याला साडेनऊ वाजले.
हं.
त्याच्यानंतर पुण्यातून पुण्यातून काय पकडलं, मला वाटतं एस टी पकडली पुण्यातून, आणि द नाही पुण्यातून रेल्वे पकडली बारामती, आणि दौंडला आलो.
हं. हं.
दौंडला आलो तर ते म्हणाले संध्याकाळी पाचला तुमची गाडी आहे.
तिकीट असतील ना त्याच्यात तुमच्याकडे प्रवासाचे?
हां, आहेत माझ्याकडे तिकीट, होय आहेत आहेत आहेत, दाखवते मी, आहेत माझ्याकडे आहेत, तो विषयच काय नाही.
प्रवास केलेले तिकीट असतील ना? दाखवा, दाखवा. हं. हं.
बारामतीला आलो, बारामतीतून तुमच्या दौंड एस टी स्टँडला आलो, आणि तिथून मग जामखेड जामखेड गाडी पकडली, आणि जामखेड गाडी पकडून जामखेडला आलो. जामखेडवरून अंबेजोगाई गाडी पकडली आणि मस्साजोग तिकीट घेतलं.
हं.
असा प्रवास करून आलो आम्ही. एकूण तीस तास प्रवास झाला बरोबर आमचा.
इथं जेवण वगैरे काय केलं, खाल्लं पिल्लं का काही नाही?
आम्ही मी द्राक्ष खाल्ली, द्राक्ष आणली होती, सगळ्यांना वाटली आणि द्राक्ष खाल्ली, बिस्किटं खाल्ली दोन.
आत्ता आत्ता आता जेवायचं वगैरे काही नाही?
नाही मला काय जेवाय वगैरे काय नाही. इथं आलो, भजन ऐकलं, चार चांगले शब्द ऐकले देवाचे, ह्या वातावरणात ह्या सगळ्यांचं प्रेम मिळालं मला, खूप झालं, काय नाही.
बरं. हं. ठीक आहे. ज्यांच्याशी तुम्हाला बोलायचं होतं त्यांच्या कानावर घातल्या गोष्टी सर्व का?
नाही ते त्यांचं नाव काय, धनंजय देश धनंजय देशमुख त्यांचे भाऊ ना, त्यांना मला भेटायचं आहे.
हं. हं. तर सध्या ते इथं नाहीत ना गावामध्ये?
ते काहीतरी बीडला गेलं असं म्हटलं, बीडवरून अजून आले नाही, असं असं कसं होईल?
हां, बाहेर गावी गेले. आलेले नाही आहेत.
बीड काय जवळ आहे, जवळच आहे ना, कारण बीडवरून मी पण आले ना, म्हणून म्हटलं
कुठे गेले ते दीदी? नाही,
पळशी.
लातूरला गेले.
त्यांना मला भेटायचं होतं.
लातूर साईडला गेलेले ते, बीडला नाही गेलेले.
मी आले ना तेव्हा त्यांची मुलगी आहे ना, ही ही मला टीव्हीत दिसते ना, दमणी आल्या ते बघा, दमणी माझ्या खास फ्रेंड.
हं. हं, हं.
तर दमणिया जेव्हा आल्या होत्या ना तेव्हा त्या दमणिया म्हणा, जे तुमच्याकडे सगळे आले ते सगळे आमच्याकडचे सगळे आले होते ना, तर तेव्हा ही मला दिसते टीव्हीत प्रत्येक वेळेला, आणि म्हणून मला ही दिसल्यानंतर खूप आनंद झाला.
हं.
चला हिला मी भेट, मग हिला मी एकच फक्त शब्द सांगितला आहे ना तिकडे, आणि म्हटलं कोणाला सांगू नको, मी ह्या एवढ्या गोष्टीसाठी आलेली आहे, आणि तोच माझा हेतू होता, बाकी काहीच हेतू नाही.
हं. तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी मला कळेल?
कशाला काय गरज, काय गरज काय, ते सांगा.
नाही सांगितलं तर बरं होईल.
कौटुंबिक पार्श्वभूमी म्हणजे मला घर आहे, दार आहे, बंगला आहे, गाडी आहे, नोकर चाकर आहे, सगळं आहे, चांगल्या घरातलं आहे, खाते पिते सगळं आहे.
नाही नाही, एकटे आलात, सोबत कोणी नाही म्हणून विचारलं.
पण कौटुंबिक पार्श्वभूमीची गरज काय ते मला सांगा. इथं सोबत का नाही कोण माहितीये?
एकटे आलात.
तर देणं घेणं कोणाला काय लागत नाही. आमच्याकडे कोण मिळाला ना तिकडे रत्नागिरीला तर तुम्ही म्हणणार नाही जाऊया आपण रत्नागिरीला म्हणून आणि काहीतरी करूया म्हणून म्हणणार नाही.
हम्म. हम्म.
तुमच्यावर दुसरं पण कोण येणार नाही. आम्ही तिथून का आलो, एक माणुसकी, एक त्या मुलां मुलांकडे त्या मुलांवरती खरोखर अन्याय झाला.
हम्म. हम्म.
ती लहान मुलं जी दोन बघते ना मी, त्याच्यावरती खरोखर अन्याय झालेला आहे आणि तो अन्याय आम्ही सहन केलाय. आम्ही आमच्या आयुष्यात खूप सहन केला. माझे बाबा जेव्हा गेले ना तेव्हा मी पण घरात नाही. माझे बाबा कसे गेले काय गेले ही पण एक गोष्ट आहे. जेव्हा बाप गमवतो ना आपण तेव्हा त्याचं काय दुःख असतं ना ते बाप गमवलेलं माहिती असतं. आणि त्या त्याच्या पायी मी इथपर्यंत पोहोचले. बाकी कशासाठी आले नाही, ह्यांचं खायला प्यायला आणि काही काही कशासाठी नाही आले.
तसं काहीच म्हणणं नाही आमचं.
खायला ह्यांनाच काय नाही आता काय कुठं नाही.
हा तर काय तुमची पार्श्वभूमी काय, हे काय ते काय, नको ते लपडे काय बा तुम्ही सांगतो. जसं काय एखादी कोणतरी चोर येते, दरोडेखोर येते, एखादी फालतू बाई कोणतरी येते आणि तुम्ही चौकशी करताना ते आम्हाला बरं वाटत नाही ना. एक तर आम्ही त्रासलो, तीस तास प्रवास केला, समजून घ्या तुम्ही, तीस तास प्रवास झाला.
हम्म.
इथं आलो आंघोळ पण नाही, कारण काय ते तिकडे लाईट नाही. तुम्ही इथला प्रवास परिसर आम्हाला माहिती नाही. दिवसा सकाळी नाही आम्ही आलो, किती वाजता आलो ताई?
सकाळी किती वाजता आलात तुम्ही? हम्म.
साडेसातला आलो, साडेसातला आलो. इथं मी साडेसातला पोहोचले बरोबर.
हम्म.
थांबा हो, तुमचं
प्रवास करून करून थकले दमले, आले तुमच्याकडे, हातपाय धुतले, चार द्राक्ष खाल्ली नाही तर पडले.
परत वापस का आलो हे सांगितलं राजा रावणाला आणि तात्काळ उड्डाण केलं आणि प्रभू रामचंद्राच्या भेटीसाठी हा निघा उतावीळ झालेला अंगद पुन्हा वापस माघारी आलेला आहे.
बाकी काही जेवले नाही, खाले नाही, काय नाही, काय शांत पडले. माझा तब्येत तब्येत बघा रे. हा तिकीट पाहिजे तुम्हाला?
लंकेसी मंडप सांडून अंगदे करून या उड्डाण सवे घेऊन आपण श्रीरामचरण वंदिले.
हा थांबा थांबा, तिकीट दाखव, थांबा थांबा.
जसा आणला होता तसा मंडप अंगदानं वापस ठेवला जाग्यावर. प्रभू रामचंद्राच्या दिशेनं उड्डाण केलं होतं. सुवेळेच्या ठिकाणी अंगद पुन्हा वापस आला. प्रभू रामचंद्राच्या पायावर आपलं डोकं ठेवलं आणि वंदन केलं आहे.
विषय कसा आहे माहितीये, ते तुमचे ते भाऊ आलेत ना, ते काय त्यांचं नाव, तुमच्या भावांचं नाव काय, धनंजय देशमुख आहे ना, ते आले का त्यांना मी एक
वंदोनी सौमित्र चरण सुग्रीवास्य अभिवंदन वंदोनिया विभीषण लोटांगण हनुमंता.
लक्ष्मण भैयाचे चरणवंदन केले, सुग्रीवाला हा लोटांगण घातलं, हा विभीषणाला नमस्कार केला, हनुमंताला लोटांगण घातलं.
गोष्ट सांगणार होते. ती गोष्ट सांगायला दाखवायला मी आले होते, पण तुम्ही काय माहितीये माझ्या अंगावर उठायला लागले. मारणार काय, खाणार काय, काय काय भाषा तुमची, तुमच्या पाहुण्यांची काय
नाही, तसं नाही,
सगळ्या
भाषा आहे, हे
तसं नाही करणार, कोण नाही
वरिष्ठ जे जे
बरोबर नाही हो,
करणार, आम्ही आहोत इथंच.
होते त्या फार कार्य
बरोबर नाही.
तसं होणार नाही काहीच, त्याची काळजी करू नका.
फार महान होतं ना. दिलेलं कामगिरी दिलेली कामगिरी चोखपणे पार पाडून आल्याचा आनंद वेगळाच असतो.
आम्हाला थोडं रिस्क आहे म्हणून आणि तुम्ही लेडीज असल्या कारणानं थोडं रिस्क वाटायला लागली जास्त.
नाही, रिस्कीचं काय नाही हो, रिस्कीचं काय भाषा.
तो आनंद घेऊन त्या आनंदामध्ये सहभागी आपल्या सगळ्यांना करावं ह्या हेतून सगळ्या सभा
अहो, तुम्ही तुमची आयडेंटिटी दाखवा आधी. विचारलं तुम्हाला कशाला आम्ही व्यवस्थित पाहुणचार करू, तुम्ही काही सांगत नाहीत.
तुम्हाला मी तिकीट दाखव, थांबा.
सभेतल्या ज्येष्ठ श्रेष्ठांचे आशीर्वाद अंगदाने घेतले.
अहो, तुमच्यावर काय
आणि
माझ्याशी बोला म्हणून दाखवायला लागलो मला.
थोडस इथंच की छोटं होईना हा आणि सभा मंडप उचलला आणि तिकडं आणला, पुन्हा आणून वापस ठेवला.
आता पम्याला गप्पच म्हणा.
ए, जा.
अरे वाय पण काय
लोक
ए, त्याला जरा तिकडं सुरेश, त्याला घेऊन
नाही, ते ऐका ना.
छाती भरून आले. प्रभू रामचंद्राला मी कधी माझं सांगतोय
असं वाटणारे कोण आहेत?
मी आहे, मी
इथं घडलेलं असं सांगायला सुरुवात केली.
शिकलेले आहेत.
हा आता हे का सांगितलं तुम्हाला मी? हनुमंतरायानं किती पराक्रम केला हो अंगदापेक्षा तरी किती, अर्ध्याच्या पुढं सगळं प्रभू रामचंद्राचं कार्यच केलं होतं.
आधी पहिलं हे वाचा, कारण पहिलं सगळ्यात सगळ्यात पहिली ही तारीख आहे बावीस मार्च.
नुसतं सीताशुद्धी आणायला सांगितलं होतं, परंतु अर्धनील केली लंका, राक्षसांचा अपरिमित असा संहार केला.
जरा हे वाचा, लावून वाचा, चष्मा घालून वाचा वाटल्यास. जरा वाचा, मोठ्यानं वाचा, सगळ्यांनी ऐकलं पाहिजे. थांबा ए बाळा, ते बाजूला ठेव, ते सगळं देणार मी, ते तेच द्यायला आले.
लंका सगळी विध्वंस टाकली. हा, पुढं ज्या अडचणी निर्माण होणार होत्या त्या लंकेच्या कटाभोवती जो खंदक होता ते बुजायचं कार्य त्याच वेळेस झालेलं होतं.
मला मोठ्यानं वाच रे सोन्या,
आणि मग एवढं सगळं कार्य नाम मात्राचा लढाई राहिली एवढं कार्य हनुमंताने केलं होतं तरी उल्हासून मी केलंय असं पुढं छाती काढून आलाच नव्हता हनुमंत, असा दूर उभा राहिला होता.
तुम्हालाच कळणार ना तर उपयोग काय? त्या इकडे इकडे मी वाचते, इकडे द्या, मी वाचते, सगळ्यांना ऐकू येईल, बरोबर ना?
हा, आणि पत्र पुढं केलं होतं.
जे काय वाचतात ते सगळ्यांनी एकदम ऐकलं पाहिजे ना ते.
हा, आहे की नाही? <clears throat> नम्र झाला.